रडू नको बाळा. आवा आवा, आता काय म्हणावं तुझ्या बाला, सारखं आपलं पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग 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 पांडुरंग
आता काय म्हणावं या माणसाला, सारखं आपलं पांडुरंग पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग. हवं हवं, तुमच्याशी बोलतीये मी.
काय झालं?
अहो तुमच्या या नामस्मरणाला काही काय आहे की नाही?
अगं संते, पांडुरंगाचं नाव घ्यायला काय वेळ लागते वय?
असं का? मग घरादाराचं काय? अहो एवढं सोन्यासारखं लेकरू आहे, त्याच्याशी जरा बोलावं खेळावं. तुम्ही पांडुरंग पांडुरंग करत बसा तर त्याच्याकडे कोणी पाहायचं?
अगं त्याच्याकडे बघायला बी पांडुरंग आहेच की. तो आहे म्हणून तर हा कठीण संसार सोपा झालाय.
कर्म माझं. अहो तुम्हाला तुम्हाला या पांडुरंगाशिवाय काही सुचत नाही का मग?
पांडुरंगाशिवाय हाय काय जगात?
हो का? मग त्याच्याशीच लगीन करायचं होतं ना.
अगं त्याच्याशीच लगीन केलंय की मी.
हा,
अगं संते, तुझ्यात बी पांडुरंग आहेच की.
अहो असं बिनकामाचा विचार करत बसता, त्यामुळे कामाचा एक मंदावलाय तुमच्या, पूरक होईना झालाय. गावात लोक मडकी मागायला येतात आणि मी त्यांना काय सांगायचं, मडकी तयार नाही. अहो कसं बघायचं आपल्या अशानं?
अगं संते, मडकी मी घडवत नाही ग. माझे कुठले आले तेवढे पुण्य? मी फक्त मातीचा गोळा चाकावर ठेवतो, त्याला आकार देतो पांडुरंग. त्याच्या इच्छेबाहेर काय नाही बघ. त्याची जेवढी इच्छा तेवढीच मडकी बनतील. बाकीच्या आकाराला बी यायची नाहीत बघ, आणि आली तरी भाजली जायची नाहीत. पांडुरंग.
अहो डोकं फिरलंय तुमचं, काही येडेपणा लावलाय.
नाही, श्रद्धा आहे ती, ताकद आहे, तोच विचार आणि तोच आचार. पांडुरंग.
राहू द्या राहू द्या, तुमचं आणि माझं या बाबतीत कधी बी पटायचं नाही.
हवं त्या पाटलाच्या घरी शंभर मडकी पोचवायचे, ध्यानात आहे ना?
पांडुरंग
नशीब माझं, माती चाळून ठेवले मी. उठा, आळ करा आणि माती तुडवायला घ्या, मी पाणी घेऊन येते.
पांडुरंग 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 पांडुरंग. संते, जरा चिपळ्या देतीस का?
काय? कशाला?
अगं नाद ब्रह्म हाय त्यो. परब्रह्माला नाद ब्रह्माची साथ मिळाली की चमत्कार घडतो.
काय बोलता काय बी कळत नाही. हवं बाळ जरा झोपलंय, जरा त्याच्याकडे बी लक्ष असू द्या.
पांडुरंग
पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग.
तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडून पसारा. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, उडे अंतराळी आत्मा सोडून पसारा. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, म्हणून काठ धाम. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 पांडुरंग.
थांबा म्हणते ना, राक्षस संचारले का तुमच्या?
का तोडलंस माझं ध्यान? का तुला एवढा राग माझ्या इठ्ठलाचा? त्या इठ्ठलाशी एकरूप होण्याचा एवढा सुंदर योग आला होता आणि तू
माझ्या अंगाला हात लावला तर बघा, आले तुम्हाला तुमच्या इठ्ठलाची. डोळे उघडा आणि काय केलंय ते बघा, बघा काय केलंय ते. माझं बाळ.
विठ्ठला, कसली परीक्षा बघतोस या भक्ताची? केवढा मोठा दोष लावलास माझ्या कपाळी.
काही उपयोग नाही आता. तुमचं इथं माझं गेलेलं मूल मला परत देणार आहे? स्वतःच्या पोराला, स्वतःच्या हाडामासाच्या पोराला पायाखाली चिरडून मारलं तुम्ही. अहो याचा जीव घ्यायचा होता तर जन्म कशाला दिला त्याला? कसली नजर चढली होती तुमच्या डोळ्यावर? कसली अघोरी भक्ती आहे तुमची? समधी नाती विसरलात. मग मला म्हणालात परब्रह्माला नादब्रह्माची साथ मिळाल्यावर चमत्कार होतो. चमत्कार नाही, हाहाकार होतो, हाहाकार.
पांडुरंगा, काय ऐकायला लावलंस तू हे मला? काय बोलावं माझ्यापाशी आता उत्तर बी नाही. नाही पण मी तुला बोल लावणार नाही. जे घडलं ते माझं कर्म. मला तू हवा होतास आणि तू मिळणं तितकं सोपं नाही. जी अवस्था मी अनुभवली त्या अनुभवासाठी मोजलेली किंमत आहे ही. संते, संते, मी तुझा अपराधी आहे, फार मोठा अपराधी आहे. मी तुझ्यापासून तुझं मातृत्व हिरावून नेलं. तू सांगशील ती शिक्षा भोगायला मी तयार आहे संते, तू सांगशील ती शिक्षा भोग.
माझं पोर हिरावून घेतलं तुम्ही माझ्यापासनं. एका आईची हाय लागणार आहे तुम्हाला. नाही माफ करणार तुम्हाला. तुमच्या इटलाला मी नाही माफ करणार. माझं बाळ, माझं बाळ, काय केलं ते? मग तुला माझी दया येत नाही का रे? माझ्या मातृसुखाला का पारखं ठेवतोस? लोक तुला इठाई म्हणतात, जगाची आई आहेस ना तू. मग या आईचं दुःख तुझ्या नजरेला दिसत नाही? या आईच्या यातना तुझ्या हृदयाला जाणवत नाही? असं करू नको देवा. या लेकराला पण आपलं म्हण. धाव घे माझ्यासाठी. माझं लेकरू मला परत दे, माझं लेकरू मला परत दे.
धनी,
गोरोबा, प्रपंच केल्यामुळे ईश्वर दूर जात नाही, प्रपंचाच्या अधीन जाण्याने ईश्वर दूर जातो. तुझ्या बाबतीत ती शक्यताच नाही, कारण मोह माया यावर कधीच विजय मिळवलायस तू. आणि जवळ राहण्याचं म्हणशील तर तू माझ्या जवळच राहणार आहेस.